कुरूंदवाड पोलीस स्टेशनच्या वतीने तेरवाड येथील पांडुरंग मंगल कार्यालय येथे ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत ग्राम सुरक्षा यंत्रणेचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde यांनी नागरिकांना यंत्रणेचं प्रशिक्षण व प्रात्यक्षिक दाखवलं. यावेळी बोलताना DK Gorde म्हणाले की ग्राम सुरक्षा यंत्रणा पोलीस स्टेशन हद्दीत कार्यान्वित करण्यासाठी 50 रुपये प्रति कुटुंब प्रतिवर्ष इतका खर्च येणार आहे. सदर खर्चाची 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून तरतूद करण्याबाबतचे निर्देश जिल्हा परिषद कार्यालयाकडून ग्रामपंचायतींना देण्यात आलेले आहेत. गेल्या 14 वर्षात पुणे, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6,500हून अधिक गावं व ग्रामीण पोलीस स्टेशन ग्राम सुरक्षा यंत्रणेत सहभागी झाली आहेत. ग्रामस्थ आपापले मोबाईल नंबर नोंदवून यंत्रणा वापरत आहेत. संपूर्ण भारतासाठी वापरता येणारा हा टोल फ्री नंबर आहे 1800 270 3600 किंवा 9822112281. यावर नोंदणी केलेल्या नागरिकांनी आपत्ती काळात फोन केल्यास त्याचा आवाज परिसरातील हजारो नागरिकांना त्वरित मोबाईलवर ऐकू जातो. परिसरातील नागरिकांना घटना घडत असतानाची घटनेची माहिती मिळाल्यानं तातडीनं मदत करणं व नुकसान टाळणं शक्य होतं असं सांगितलं. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर S. Karthikeyan यांच्या प्रयत्नातून कुरूंदवाड पोलीस स्टेशनच्या वतीनं ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत ग्रामसुरक्षा यंत्रणेचं प्रशिक्षण व प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले की संपर्काची कधी नव्हे एवढी प्रचंड साधनं आज जगात उपलब्ध असून सुद्धा प्रत्यक्ष संकट काळात म्हणजेच आग, चोरी, दरोडा, लहान मुलं हरवणे, महिलांची छेडछाड, वाहन चोरी, शेतातील पिकांची चोरी, गंभीर अपघात, वन्यप्राणी, बिबट्या, तरस, लांडगा यांचा हल्ला आदी घटनांमध्ये तातडीनं जवळपास असणाऱ्या नागरिकांशी तत्काळ संपर्क साधून मदत मागणे आजच्या या उपलब्ध संपर्क साधनांद्वारे शक्य होत नाही. यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा ग्रामीण भागासाठी सुरू करण्यात आली आहे असं सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितलं. यावेळी सदर कार्यक्रमास ग्राम सुरक्षा यंत्रणा वरिष्ठ विभागीय अधिकारी गणेश लोकरे, जिल्हा समन्वयक विक्रमसिंह घाटगे, गोपनीय अंमलदार फारुख जमादार यांच्यासह कुरूंदवाड पोलीस स्टेशनचे अंमलदार व हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बांधव, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तलाठी, कोतवाल, ग्रामपंचायत कर्मचारी, व्यापारी, पोलीस मित्र व सहकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.